आता पुढं आला पित्तरपाटा. गणपती बाप्पाची लय मोठी आख्यायिका आहे, पण आता थोडीशी शेंडे शेंडे करून सांगतो, आम्हाला मुंबईला जायचे कार्यक्रम. त्यानंतर पितरपाटा आला पुढं. आता गणपती बाप्पा आपल्या सर्वांची दोषबाधा काढण्याकरता, दोषबाधा कोणती? कळत न कळत आपल्याकडून मात्र जे हत्या होते जीवांची, त्या हत्येचे पातकांनी आपलं नशीब आणि संचिताला मलिनता येते, तर ते धुण्याकरता, ते सगळं पातक काढण्याकरता गणपती बाप्पाचा उत्साह आहे. सगळ्याला अनुष्ठान करणं शक्य नाही, पण गणपती बाप्पा बसवणं आणि गणपती बाप्पाच्या आरतीला दर्शनाला येणं हे सगळीकडून शक्य आहे का नाही? म्हणून मात्र अशा पद्धतीनं करतो. आता पुढं मात्र आपल्या वाडवडिलांनी आपल्यासाठी खूप काही केलं, वाडवडिलांनी आपल्यासाठी खूप काही केलं. त्यांच्यामुळे तुम्ही पाहते कधी कधी एखाद्याच मात्र एखादं झाड लावायचं असलं ना, मोठा खड्डा करते आणि काय म्हणते, काळी माती आणून खड्ड्यात पसरून देते मग झाड लावते. काळी माती म्हणजे आपली माहीत का नाही, आपली आईच, जन्म देणारी आई वेगळी आणि काळी माय वेगळी, म्हणजे माती, धरती माता. मग तिच्यावरती ते झाड लावतो आपण, त्या झाडाला धोकाच नाही, पाणी धरून ठेवतं ते, त्या झाडाला धोकाच नाही. तसं आपल्या वाडवडिलांच्या आई वडिलांच्या रक्तामासापासून हे शरीर बनलेलं आहे. हे रोपटच आहे, रोपट्याचा वटवृक्ष झाला, याला धोकाच नाही, याला धोका नाही. मग आता पितरपाट्यामध्ये हा विचार करायचा, कमी कमी त्यांची आठवण करायची का आता त्यांना आपल्याला, त्यांनी आपल्यासाठी सगळं करून ठेवलं, शेती, घर दार, गाडी बिडी हे ते सगळं, बरोबर. आता या गोष्टी त्यांनी करून ठेवल्या म्हणून दिवाळी कधी आपल्याला जर वाटावर बसून दिला असता तर काही दिवाळी राहिली असते की दिवाळा झाला असता आपला. हां, जर वाटावर बसून दिला असता दिवाळा झाला असता आपला. पण ती त्यांनी केलं म्हणून त्यांच्यासाठी पितरपाटा आहे. पितरपाट्यामध्ये त्यांना घास टाकायचा आहे. मग आता घास टाकताना तिथं बऱ्याच जणांचे पितराचे घासच घेत नाही, बऱ्याच जणांचे पितराचे घास घेतच नाही. आता त्या टायमाला विचार करायचा का आपण जेवलो नव्हतं ना, ते जेवत नव्हते, आपण झोपलो नाही, ते झोपले नाही, बरोबर. आणि ते उपाशी झोपले असं पण आपल्या जेव घातलं असं, ते उघडे झोपले असं पण आपल्या अंगावरती पांघरून टाकलं असं, बरोबर. मग पितरपाट्यामध्ये कमीत कमी त्यांना घास टाकले हो, कमीत कमी कावळ्यानं घास घेईपर्यंत थांबलं तर पाहिजे का नाही? तर मामा तर घास घेत नाही ना, मी सुद्धा जेवत नाही, असं म्हणायला पाहिजे का नाही? पण तुम्ही आशांना आमंत्रण देते पितराला, ते बसत आहे मधी, तुम्ही टाकी ते घास वरती पाव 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 ते करते काव काव मधली काव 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 काव, ते म्हणते आटपा लवकर, तुमचं तर काय बी आता नेमकं कामाला द्यायचे दिवस मध्ये झालं. आपण तिकडे घास टाकी तर आता म्हणा काय, तुम्ही म्हणले बघ घातला घास, तुम्ही काय म्हणते येईल आणि मग घेईन घास, आता बसा आपले जेवण परत घे. तुम्ही इकडं घास घेतला, तुम्ही जेवायला लागले ना, तो कावळा घासच घेत नाही.
का तिथं मात्र वेटिंग करावं लागते. तुमचं मात्र अंतकरण, तुमचं प्रेम, तुमचं जिव्हाळा कितपर्यंत पाहते ते, ते परीक्षा राहत असते. म्हणून मात्र इकडं कमीत कमी अगोदर सुरुवात करा. ते काव काव करणारे पाहुणे जोपर्यंत येत नाही त्याच्या अगोदर घास टाका तुम्ही, नाही तर ते बसून देतं मग घास टाकायला जाते, मग तिथे आपली परीक्षा होते. बरोबर आहे. आता बऱ्याच ठिकाणी मात्र त्यांनी घास घेतलाच नाही आणि वर्षभर जर आता घास घेतला नाही ना, वर्षभर तुम्हाला खाऊ देणार नाही. जमीन त्यांची, उत्पन्नाला कमी, एकूण तुकून कांदे निघाले त्यालाही भाव नाही, आपले निघाले तेव्हाच निर्यात बंद झाली. सगळा कार्यक्रमच उलटा आहे आपल्याला. लाखाचे 12,000 ना, निंदाई गेली, खाद मारणे गेले, ते गेले, सगळा टोटल खर्च झाला 40,000, कांदे झाले 35,000. हा सगळा कार्यक्रम केला आपल्याला. म्हणून मात्र त्याच्याकरता घास घेईपर्यंत मात्र थांबा. आता काय म्हणते बा, लई प्रयत्न केले पण घासच घेत नाही. आता घास घेत नाही ना, ए भाऊ म्हातारा तमुक हाताचं तमुक पुढे ठेवा ना, घास घेईन ना. दारू पेत असेल तर दारूची बाटली ठेवा, गांजा पेत असेल तर गांजाची चिल्लर ठेवा भरून, बिडी पेत असेल तर बिडीच पुडा ठेवा. ए भाऊ हे बी कुठं नाही करून पाहिजे. आता ते तमुखाच्या पुढे ठेवली तरी घास घेईना ना. त्याचा जोडीदार आला, ते म्हणलं चुना लावून ठेव भाऊ तवा घास घेईन ते, चुना लावून ठेवली तवा घास घेतला. आता इकडं मात्र बाटली घेणार आहे, बाटली ठेवली बा तरी घास घेईना. कारण ते म्हणले गल्लाच मध्ये ओतून ठेवू, यांना स्टीलच्या गल्लात मध्ये ओतून ठेवू. ते म्हणलं स्टीलच्या नाही काचाच्या गल्लात मध्ये ठेवू, वतून काचाच्या गल्लात मध्ये दारू ओतून ठेवली तवा घेतली. काचाच्या गल्लाचा प्रकार वेगळाच असतो. बिड्याचा पुढा ठेवला तर घासच घेईना ना. त्याचा जोडीदारानं ते मला पेटवून ठेवली, त्या धुरानं तरी घास घेईन, धुरानं घास घेतला. म्हणजे या गोष्टी आहेत, त्याला जे चालतंय ना ते आपल्या गळ्यात माळा राहू द्या, ते त्या पद्धतीने आहे. आता हे आपल्याकडे साधी गोष्ट आहे बा. एखाद्या मात्र जर समजा घराच्या समोर लहान मुलं खेळत असले तर मात्र कावळा बिवळा येत नाही, त्याच्यामुळे येत नाही. ती लहान मुलं खेळते, भांडे बिंडे बाजी राहते. आपण हे कावळाला कावळा हे घराचा गरज आहे. आता ते झालं बा, पण शहरामध्ये गंमत काय राहते. आता शहरात दरवाजाच्या समोरूनच गाड्या धडण खडण धडण खडण. आता नेमकं तिळत अवघडच काय ते. एक दिवस राहवलंच नाही शहरातल्या एक माणसाला की म्हणलं धाव का पितर पाटत काय गमत आहे तुमचे ते घास कावळाला कसं काय टाकीत. ते म्हणे आमचा लय सोपा कार्यक्रम, तुमच्यासारखा अवघड नाही. म्हणलं का हो? ते म्हणलं एक जण कावळा धुवून आणतं, त्याचे पाय बांधले जातात.
आता धरून ठेवतं आणि मग असं कावळं धरून आलं ते म्हणतं पाव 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 गल्ली ना, मग समजायचं बघ कावळा आला. आता तिथं जर समजा रस्त्यामध्ये म्हणे थांब कावळा, ते मग तुला कावळा मरू दे तिकडं, तू लायसन काढलं गाडी बंद करायचं, तिकडे गाडी अडवायचं, तिथे गाडी अडवायचा प्रकारच नाही ना. ते कावळं धरून आलं का पाव पाव म्हणलं का आपण पात्र घेऊन यायचं, असं धरायचं, त्यांना डोक्यावर हात मारून दाबायचं असेल, त्याची चोच गेली मध्ये, समजायचं घेतला का, चालेल 50 रुपये काढून द्यायचे, बसा सोपा कार्यक्रम हो, त्याच्या चोचीला नका का लागाना. म्हणून मात्र अशा पद्धतीनं वाडवडिलांसाठी पितरांना घास टाका. आणि घास टाकताना मात्र काय करावं लागतं आपल्याला, ते एक सांगितलं ना, नैवेद्य देवापर्यंत पोचवत नाही, अतृप्त आत्म्यांना सुद्धा संतुष्ट करायसाठी मात्र विस्तावरती ते टाकावं लागतं. विस्तावरती त्या धुराने ते संतुष्ट होतात. आणि नैवेद्य ठेवला की त्याला किडे माकोडे जे लागतात त्या आत्म्याला जी शांती मिळते ती आपल्या आत्म्याला शांती मिळते, म्हणून मात्र नैवेद्य ठेवतो आपण. आता काय काय आपल्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी आपण मोठे मोठे कारण करतो. कारण माहिती तुम्हाला? कारण तिकडे मोठं महाकारण का होऊन जाईल. आपल्या आत्म्यासाठी दुसऱ्याच्या आत्म्याला जर तरफडून मारलो आपलं मोठं महाकारण होईल नाही तर राहील. म्हणून पितराच्या दिवशी सुद्धा असं विषावरती ते मात्र टाकून धुराने मात्र त्यांच्यापर्यंत तो नैवेद्य पोचवायचा. म्हणजे ते घास तर टाकायचा टाकायचा, तर त्याच्यावरती पण टाकायचं. हे पितरपाठा. आता एक नवरात्राबद्दल सांगतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो.